शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाला शेंगा लागल्या नाहीत यांच्यासह अनेक मागण्यांसाठी बाळापूर तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष अशोक अमानकर यांच्या नेतृत्वाखाली बाळापूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. परंतु या मोर्चात काँग्रेसचे आजी माजी आमदार नातिकोद्दीन खतीब, प्रदेश पदाधिकारी प्रकाश तायडे हे मोर्चात सहभागी न झाल्यामुळे काँग्रेस पक्षाची गटबाजी चव्हाट्यावर आल्याचे चित्र दिसून आले. बाळापूर तालुक्यात सततच्या पावसामुळे सोयाबीन पिकाला शेंगा लागल्या नाहीत, तसेच सोयाबीन पिकावर पिवळा मोझॅक रोग आलाय, त्यामुळे उत्पन्न होण्याची शक्यता नसून तसेच कपाशीत देखील वाढ झाली नाही. बऱ्याच शेतात पाणी साचल्यामुळे पिके नष्ट झाली आहेत. शेतकऱ्यांना तातडीने शासनाने मदत जाहीर करावी, ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा आदी मागण्यांसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने बाळापूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी मोर्चात काँग्रेस जिल्हाध्यक्ष अशोक अमानकर, पराग पांटे, तालुका अध्यक्ष राजेश नळकांडे, शहराध्यक्ष अमजद हुसेन, मोईजुद्दीन भाई, अजय कराळे, इरफान ठेकेदार, जयराम सोनोने यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. तसेच काँग्रेस पक्षाच्या वतीने काढण्यात आलेल्या मोर्चात काँग्रेस पक्षाचे आजी माजी आमदार नातिकोद्दीन खतीब, प्रदेश पदाधिकारी प्रकाश तायडे, माजी नगराध्यक्ष एनोद्दीन खतीब हे उपस्थित नसल्यामुळे होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत वेगळी चूल मांडता का अशी चर्चा मोर्चामध्ये चालू होती.
जिल्ह्यामध्ये सोयाबीनच्या शे शेताला पिकाला शेंगा लागल्या नाहीत. या अनेक जिल्हाधिकाऱ्यांनी अहवाल पाठवला की दोन लाख हेक्टरवर नुकसान झालेलं आहे आणि सरकारला पंचनामे मागायची परवानगी मागितली, तर पंचनामा करण्याची मागणी या मोर्चाद्वारे करण्यात येत आहे. बाकी मुद्दे आहेत, शेतमालाला भाव कमी आहे वगैरे. मुख्य मुगणे मागणी आहे की पंचनामे करावे. तालुका अध्यक्ष काँग्रेस आणि बाळापूरने हा मोर्चा काढला, त्याला माझ्या शुभेच्छा, त्यांचं मी कौतुक करतो.
मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर MAHARASHTRA मध्ये प्रचंड पाऊस झाला. या पावसामुळे अनेक पिश अनेक लाखो हेक्टरची पिकं ही नष्ट झालेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये अकोला जिल्ह्यामध्ये सोयाबीन जे पीक आहे, या सोयाबीनचं पीक हे एका भागामधलं संपूर्ण नष्ट झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये खरं तर शेतकऱ्यांना न्याय सरकारने दिला पाहिजे, मात्र सरकारला सरकारने हा न्याय दिला नाही. आणि एकीकडे आयुक्त, आता कालच एक मिटिंग झाली, त्याच्यामध्ये आयुक्तांनी सांगितलं की पंचनामे एन डी आर एफच्या नि नियमानुसार करता येणार नाही. मात्र एकीकडे तुम्ही लाडकी बहीण योजना आणता, त्यांना पंधराशे रुपये देता, फक्त मतांचं राजकारण हे सरकार करतं आणि शेतकऱ्याला मात्र वाऱ्यावरती सोडलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या बाजूला जर सरकार उभं राहणार नसेल तर काँग्रेस पक्ष हा सरकारच्या बाजूने उभ शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहील आणि शेतकऱ्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत रस्त्यावरची लढाई ही लढली जाईल. पण काँग्रेसचं सरकार आलं तर शेतकऱ्याला कर्जमुक्तीही दिली जाईल आणि शेतकऱ्याच्या प्रत्येक प्रश्नासाठी हमीभाव असेल, स्वामीनाथन आयोगाची शिफारसी मान्य करण्याच्या संदर्भातले जे निर्णय असतील हे काँग्रेस पक्षातर्फे घेतले जातील.
प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.